दमदार खेळाच्या जोरावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाच्या पुरुष व महिला संघाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ लोणेरे यांच्या यजमानपदाखाली सुरू असलेल्या राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवातील फुटबॉल स्पर्धेतील दुसऱ्या सामन्यातही विजय नोंदवीत स्पर्धेत आगेकूच कायम ठेवली आहे. स्पर्धेत रविवारी झालेल्या सामन्यात विद्यापीठाच्या पुरुष संघाने नाशिकच्या Y C M O U संघाचा दोन शून्यने पराभव केला. सामन्यात Nagpur च्या मोईज आणि बादल सोरेनने प्रत्येकी एक गोल नोंदवीत संघाच्या विजयात मोलाचे योगदान दिले. तर महिला संघाने देखील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा एक शून्यने पराभव करीत पुढील फेरीत प्रवेश निश्चित केला आहे. विजयी संघाकडून अश्विनी भालधरेने एकमेव गोल नोंदवीत Nagpur विद्यापीठ संघाच्या विजयात मोलाची भूमिका बजावली. याशिवाय कबड्डी स्पर्धेत विद्यापीठाच्या पुरुष संघाने नाशिकच्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा अडतीस एकवीस अशा गुणांनी पराभव करीत दमदार सुरुवात केली. नंतरच्या लढतीत यजमान डॉक्टर आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ लोणेरे संघाचा एक्कावन्न दहा अशा गुणांनी धुव्वा उडवत स्पर्धेत दणदणीत विजयाची नोंद केली. तर खो खो पुरुष गट स्पर्धेत Nagpur विद्यापीठाने राहुरी संघाचा एक डाव व सात गुणांनी पराभव करीत चांगली सुरुवात केली असल्याची माहिती Nagpur विद्यापीठ क्रीडा विभागाचे संचालक डॉक्टर शरद सूर्यवंशी यांनी दिली आहे. maharashtra TV twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.